फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी आले आता जस्ट गावाकडे, अशी बॅग ॲड केली बघा, वजं झालंय. आणि हो का ह्या पोत्यामध्ये एवढ्या मोठ्या बाटल्या साचल्या हॉटेलमधल्या, कुठं टाकून द्या म्हणून मी घरी आणल्यात. आणि तुम्हाला माहिती काल माझी तब्येत खराब होती म्हणून मी व्हिडिओ आज बनविलाच नाही. जस्ट आत्ता गावाकडं आले, रस्त्याने चलते म्हणलं आता सुरुवात करावी, बनवावं काहीतरी. वाट बघत असतील बरेच माणसं, काल कमेंट आलत्या, आज दिवसभर वाट बघितली, व्हिडिओ आला नाही. पण आता जरा बरं वाटतंय, गोळ्या वगैरे घेतल्या त्याच्यामुळं डोकं एकदम कमी झालंय, हलकं वाटायलंय. पण दवाखाना करण्यात करण्यात एवढा उशीर झाला, रक्ताच्या तपासण्या, पुन्हा बारी लावा, चिठ्ठी काढा, सगळं करायला लागलं उशीर. आता आले, आईला बोलवून घेतलंय बघा, आईनं पोतं घेतलंय चालायली. <laughs> आई बघ एवढं कसं आणायचं होतं सांग, माझा एवढा जर हात दुखायला म्हणतेस पाण्याच्या टाकीपर्यंत कसं कसं आणलंय मला माहित. आणि ती पोतं तिथं ठेवा तर
बाटल्या द्यायच्या उलटून वाटत घरी बी एवढ्या मोठ्या देऊ का इथं उलटून?
उलट ह्या खदानीत टाक उलटून, नसल्या लागणार मला काय करायचं.
काय करायचं एवढ्या मोठ्या?
थांब त्याच्यामध्ये अगं अगं ते सामान आहे, मेथीची भाजी, पीठ आहे चांगलं काय ते खराब झालेलं ते काढून घे आणि पुन्हा मग उलट
राहू दे आता तसं जाळून चालू.
जाळूनच म्हणलीस की भंगारवाला घेतय बाटल्या.
काय ही काय भंगारवाला, पण आपल्या इकडे रस्ताच नाही काय, आलाच नाही.
हे मला आणताच आलं नसतं म्हणून मी तुला ये म्हणलं, तर मी शक्यतो बोलवीतच नाही.
आता आले बशी तरी पण करायचं.
हे पैसे गेले बाई दवाखान्याला तीन साडेतीन हजार आणि काल बी सातशे आठशे चार पाच हजार गेले बघ दवाखान्यालाच नुसते. आता गोळ्या मन बंद करायच्या नाही, जाऊ जा महिन्याला गेले दीड दीड हजाराचे बस होते सगळं औषध पाणी गोळ्या. गोळ्या बंद केल्या म्हणून एवढा त्रास व्हायला. आता गोळी खाल्ली तर मला चांगलं वाटायला लागले. काय करावं तिथं बी लय बोर व्हायला होतं, म्हणलं चला गावाकडे जावं आपलं, यावं जाऊन इकडे व्हिडिओ व्हिडिओ बनवायचे. आता जॉबवर तर जात नाही सध्या, आणि असं बी जॉबवर जाऊन काय करणार आहे, जॉब करताच नाही, नुसतं दुखत आहे सारखं, नुसता रोग झाले म्हणे झालंय काय बी दुखायले माग माझ्या कार लागलाय उगं. दिवस मावळलाय आता आमच्या इकडं बघा, असं वातावरण झालंय आमच्या इकडं. असली रान आहेत अजून सध्या, चिखल ही झाला नाही, सुकला नाही बघा, इकडं रान पेरलेलं नाही, तसंच आहे. पेरणीचे दिवस निघून गेले. वाटात असला रस्ता आहे घराकडे जायला, चांगला वाट नाही काय नाही, सर अवघड आहे बघा. असं चलावं लागायले गवतातून, तोंडावर लागायला चला येईना झालंय काय नाही. जिंदगी गेली आमची असल्या रस्त्याने जाता जाता. इथं चिखल आहे एवढा मोठा आणि ऊस कडानी व्हायला थोबाडावर लागायला नुसतं.
मी कपडे आणणार नव्हते पण मला धुवायचे होते, म्हणलं इथं घालायला लागते, त्यामुळे मग आणलं सगळंच बोजा.
नवा कट्टा तरी आणायचा की ग, साहेबीन भरायला झाला असता.
माझ्याकडे घरात लय मोठ्या पिशव्या बी आहेत तिथं पडून.
नवाच आहे का काय?
हे बी चांगलं आहे, कुठं गळत नाही काय नाही.
हे तुम्ही दादाचे रगी घालून आणल्या त्यात नव्यातला आणला तर एक कट्टा कमी पडायला इथे.
हम्म मग ह्याच्यात भर ना, थोडं फाटलंय वाटतं खालून.
हम्म ते नवा खट्टा आणला होता रगी घालून जायला. म्हणलं महागारी महिन्याला लागतेच ना.
कट्टे नाहीत वय, किती येतात कट्टे? कट्टे नवीन विकत घ्यायचे दोन चार.
नवेच घेतले तर तीस कट्टे चाळीस कट्टे तीस.
आपलं हे रान पेरलं नाही आहे अजून. माय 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 किती घाण झालंय ग,
आता अशी जरा जरा वापसायला आता.
म्हणजे रानाला वापसच झालं नाही अजून.
हम्म बघ पलीकड चिखल आहे.
हो दिसायलंय. आणि रान पडीकच पडून गेलंय की अगं, ह्याला बी रुटर करावं लागते.
रितर करणं पेरायचं
आता लय उशीर झालाय पेरायला बी, कवा पेरायचं आणि कवा पीक यायचं.
काय आपलं साऱ्या दुनियेच्या हा इकडे बघ की.
हा बरेच लोक आता पेरायला लागलेत. मला सकाळी कोण म्हणलं की बघ पेरणी चालू आहे म्हणून आता अशात.
पेरायला वाचले.
हो ते तर सर म्हणले होते मला सकाळी पेरणी आमच्या इकडे बी नांदेडला नांदेडला पेरणी चालू आहे, पेरणी करायची असं म्हणून. अण्णांबाईने बी पेरलं नाही, तसंच आहे.
हम्म ते म्हातारी चांगली बसली वाटते.
पलीकडल्या शेजारीचं हरभरा चांगलं आलंय की,
लय चिखला चिखला
त्यांनी गडबड केली तर पेरलंय कसं तरी आलंय की.
इथं वाचायला नाही. सारं चिखला चिखला केलं.
ही नवी आणली गाय का बैल आहे?
जाईल त्या दिवसात
अच्छा
मारी
ए बाबा हिची ना अंगावर.
अरे हातावर
मग मी कसं, मी त्या वाघाळा रोडवरून पाण्याच्या टाकीपर्यंत कसं आणलं, एका हातात पोत पिशवी आणि अशी बॅग अडकून आले. सगळे लोक तोंडाकडे बघायले माझे, रील स्टार बोचके घेऊन कुठं चालले म्हणायला लागले. आता बोचका घेऊन जावं लागन, लाजून कसं जमन म्हणलं, आता कुठं सोडावं बोचके. माझी बॅग बी फाटली बघा, असली फाटकी बॅग घेऊन चालावं लागायला, एवढा वनवास आलाय. आणि पैसे आले तरी दवाखान्यालाच चाललेत, आले पैसे गेले दवाखान्याला, झालं मागचे दिवस पुढं आले, असं काम झाले. बघा शेतात चिमण्या वरडायल्यात, कसा आवाज यायलाय ह्यांना. कुठल्या चिमण्या म्हणतात गाय?
कोके कोके
कोक्या कोक्या कोक्याचा आवाज यायलाय. आमच्या इथं असं बांबूचं झाड आहे बघा, इथं तर लय बसत्यात.
कुणा कोणाला आवडतंय पाखराचा आवाज कमेंट करून नक्की सांगा. लय हात अवघडलाय बाबा, भयान हात अवघडला. जनावर ओरडू लागले आईला बघून. ए शहाण्यांनो, आताच आई आलती तवरच वरडाय चालू झालंय.
हो काय नाही.
ए पिवडे हाय कर. हो का बाय करायली, हाय करायचं तर काय चाललंय म्हण न ग
काय नाही चाललं, काय नाही चाललं.
वागा. तर मित्रांनो दोस्तांनो आले बघा घरी आमच्या. हा जरा बोलाय अवसान आलंय मला. अहो काही भाजी कसं करायली मला पिवडा मशे. हम्म हय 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 चल मला बॅग ठेवू दे, हात अवघडलाय. चल. काय ठेवलंय ह्या पोत्या मग चवळ्याखाली? चवळ्याखाली काय ठेवलंय असं?
सोयाबीन.
होय सोयाबीन आहे का? अग बाय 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 बाय. असले बोजा घेऊन बोजा मोजा वागवायला एक माणूस ठेवा लागेल. लय हात अवघडलाय माझं तर आता. पिवडीलाच ठेवा काय की. तेव्हा कुत्रं बी आलं, मी आले आल्या बघ त्याला बोलवलं बी नाही, म्हणूनच आलंय. मी आले की ती बराबर येतंय. मुख्य प्राण्याला जीव लावला की असं असते बघा, त्याला माहिती कधीच ती मला विसरत नाही. ये चल की बाबा ये. आहे का बरी तब्येत? तब्येत पाणी बरं आहे का? <laughs> बंड्या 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 ते नाटकं करायला बंड्या बघा आले भेटायला मला. आता वय झालंय नाही तरी अंगावर झापा टाकीत पळत यायचं आधीच वाटावर. ती चालला तिकडं, त्याला बोलू वाटा नाही, त्याला लय कदर आलाय बोलायचा. हे बघ गेला बंड्या. चला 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 चला. वृंदावनी सारंग हा. तर फ्रेंड आता आले मी घरी पोहोचले. खूप भारी वाटत आहे शेतामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, नक्की कळवा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गडबडीत बनवायला लागले कारण दिवसभर मला वेळ भेटला नाही. आणि तुम्हाला माहिती मी काल किती रडले एका व्हिडिओमध्ये. खरंच माझी लई तब्येत खराब झाली. आता गोळ्या खाल्ल्यात बरं वाटतंय. Bye bye.